राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा माढ्याचा कारभारी बदलला गेलाय. अभिजित पाटलांचे निकटवर्ती असलेले औदुंबर महाडिक यांना माढा तालुकाध्यक्ष पदावरून बाजूला सारून बाळासाहेब पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांच्या उपस्थितीत बाळासाहेब पाटील यांना नियुक्तीपत्र देण्यात आलंय. नुकत्याच झालेल्या माढा लोकसभेच्या निवडणुकीत विजयी तुतारी वाजल्यानं माढा विधानसभेचं तिकीट मिळवण्यासाठी अनेक नेते मंडळींची धडपड सुरू असतानाच दुसरीकडे मात्र थेट पक्षाचा तालुकाध्यक्षच बदलण्यात आलाय. विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष असलेल्या अभिजित पाटलांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात कारखान्यावरील कारवाई टाळण्यासाठी महायुतीला पाठिंबा दिला होता. मात्र हेच पाटील आता माढ्याच्या मैदानात उतरण्याचे निश्चित झाले. माझ्यासाठी सर्वच पर्याय खुले असल्याचं पाटील सांगत आहेत. याच पाटलाचे निकटवर्ती असलेल्या औदुंबर महाडिकांना मात्र तालुकाध्यक्ष पदावरून हटवलं आहे. हा एक प्रकारे अभिजित पाटलांना धक्का देण्यात आला असल्याचं बोललं जात आहे. माढ्यासह अकलूजच्या मोहिते पाटलांनी महाडिकांना तालुकाध्यक्ष पदावरून काढण्याची मागणी केली होती. अभिजित पाटलांनी माढ्यात आयोजित केलेले कुस्ती मैदान, दहीहंडींसह अन्य कार्यक्रमाच्या नियोजनात औदुंबर महाडिक हिरिरीनं सक्रिय असायचे. अभिजित पाटलांसोबत जवळीकता वाढल्याचा फटका महाडिकांना बसल्याचं बोललं जात आहे.